श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे रोमान्स. नवरा बायको दोघेही जॉब करत असले तरी घरी आल्यावर दमण्याचा हक्क फक्त आपल्यालाच आहे अशा आविर्भावात नवरा असतो. बायकोनं कधीही दमायचंच नसतं असा आपल्या पुरुषप्रधान संस्कृतीतला एक अलिखित नियम आहे. आणि बायको जर फक्त गृहिणीची भूमिका सांभाळत असेल, जॉब करत नसेल तर मग नवऱ्याचा रुबाब काय विचारूच नका. ही नवरे मंडळी इतकं दमण्यासारखं दिवसभरात काय काय करतात हा एक चर्चेचा विषय आहे. खरं तर लिफ्टला कितीही मोठी लाईन असली तरी आपला नंबर येईपर्यंत लाईनमध्ये वाट पाहणंच पसंत करतात, जिन्यानं वर जात नाहीत. दिवसभर एअर कंडिशन केबिनमध्ये बसणारे नवरेही दमतात. घरी आल्यावर मला काहीही काम सांगायचं नाही असं आपल्या बायकोला ठणकावून सांगतात. इतरत्र कुठे जायलाही नको असतं, फिरायला नाही, खेळायला तर नाहीच नाही. बाहेरून काही आणायचं असेल तर ते बायकोनच आणायचं. मुलांना शाळेत सोडायला आणायला पालक सभेला बायकोनच जायचं. कधीतरी मुलाला डॉक्टरकडे न्यायचं असेल तर तेही बायकोनच करायचं. घरातल्या बारीक सारीक कटकटी तू माझ्यासमोर आणूच नकोस ग, काय असेल ते तुझं तू बघ आणि मॅनेज कर, अशा पद्धतीचा एक सोयीस्कर पवित्रा घेत स्वतःचं बूट जराही न हलवता टीव्ही समोर तंगड्या वर करून टूथपिकने दात कोरत कार्यक्रमांवर एक्सपर्ट कॉमेंट देण्यात त्यांना आनंद वाटतो. या सगळ्या वाटचालीत प्रपंचातल्या रोमांसचा अर्थ समजून घ्यायला वेळच मिळत नाही. वर्किंग डेला ऑफिसमधून घरी आल्यानंतर आणि सुट्टीच्या दिवशी घरातल्या छोट्या छोट्या कामांची जबाबदारी पुरुषांनी आपणहून उचलणं आणि शेवटपर्यंत पार पाडणं म्हणजे रोमांस. रोमांस म्हणजे सेक्स नव्हे. बायको चपात्या लाटते तेव्हा नवऱ्यानं भाजीला फोडणी देणं म्हणजे रोमांस. वॉशिंग मशीनमधल्या कपड्यांचे एक एक पिळे सोडवून बायकोला कपडे वाळत घालण्यास मदत करणं म्हणजे रोमांस. वाळलेल्या कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घालून कपाटात जागेवर ठेवणं म्हणजे रोमांस. जेवायला बसण्यापूर्वी ताटं वाट्या घेणं आणि जेवण आटोपल्यावर मागचं आवरू लागणं म्हणजे रोमांस. गाद्या घालणं, गाद्या काढणं म्हणजे रोमांस. चहा किंवा कॉफी सकाळी सकाळी करून बायकोला जाग्यावर नेऊन देणं म्हणजे रोमांस. श्रोते हो, थोडक्यात सांगायचं झालं तर अगदी छोट्या छोट्या कृतीतून एकमेकांबद्दलचं प्रेम व्यक्त करणं म्हणजे रोमांस. म्हणूनच अशा गोष्टींसाठी वेळ काढलाच पाहिजे. अशा रोमांससाठी सतत संधी शोधली पाहिजे, म्हणजे मग संसारात फुलणाऱ्या चांदण्यांची अनुभूती मिळते. घर दोघांचं असतं, दोघांनी सावरायचं. एकानं पसरलं तर दुसऱ्यानं आवरायचं. ही चंद्रशेखर गोखले सरांची चारोळी प्रत्यक्ष जगणं म्हणजे रोमांस.